नमस्कार मंडळी, आम्ही आज चाललो आहोत उरणजवळील चिरनेर येथील महागणपतीचे दर्शन घेण्यासाठी. चिरनेर येथील महागणपतीचे तीर्थस्थान हे पेशवेकालीन असून महागणपतीची मूर्ती अत्यंत पुरातन आहे. महागणपतीचे पूर्वीचे मंदिर तत्कालीन परकीय आक्रमकांनी उद्ध्वस्त केले. मात्र भाविकांनी महागणपतीची मूर्ती मंदिराजवळच्या तलावात लपवून ठेवली होती. कालांतराने पेशव्यांचे सरदार रामजी महादेव फडके यांना महागणपतीने दृष्टांत दिल्यानंतर त्यांनी महागणपतीची मूर्ती तलावातून बाहेर काढून सध्याच्या या मंदिरात श्रींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली गेली. पेशवे काळात गणपतीची अनेक मंदिरे निर्माण झाली. चिरनेर येथील या गणपतीच्या मंदिराची निर्मिती नानासाहेब पेशवे यांच्या कारकिर्दीत झाली. नानासाहेब पेशवे हे गणपतीला आपले आराध्य दैवत मानत. त्यांनी गणपती उत्सव सुरू केला. माघ उत्सवातील चतुर्थीला येथे श्री गजानन प्रत्यक्ष भोजनास येतात अशी श्रद्धा असल्याने या दिवशी भक्तांची गर्दी असते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच ऐतिहासिक ठिकाणांच्या माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.